सुप्रभात. इथे उपस्थित असलेले मान्यवर, गुरुजन वर्ग, विद्यार्थी वर्ग या सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव अनंन्या संतोष सुकाळी. मी इयत्ता चौथी डिव्हिजन सी या वर्गात शिकत आहे. मी आज तुमच्यासोबत प्रजासत्ताक दिनाविषयी माहिती सांगणार आहे. आजचा दिवस मांगल्याचा, आजचा दिवस प्रजासत्ताक दिनाचा, आजचा दिवस प्रत्येक भारतीयांचा, माझा, तुमचा आणि सगळ्यांचा. सव्वीस जानेवारी हा भारताचा प्रजासत्ताक दिन दरवर्षी मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. ह्याला गणराज्य दिन असेही म्हटले जाते. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारताचे संविधान अंमलात आणले गेले. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारताला ब्रिटिशांपासून स्वातंत्र्य मिळाले. तेव्हा भारताचे स्वतःचे संविधान नव्हते. संविधान तयार करण्यासाठी डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमली गेली. त्यानंतर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी संपूर्ण राष्ट्रासाठी संविधान लागू करण्यात आले. सव्वीस जानेवारी या दिवशी नवी दिल्ली इथे राजपथ मार्गावरून एक मोठी परेड निघते, जी भारताची संस्कृती आणि संरक्षण क्षमता दाखवून देते. बरेच लोक या ठिकाणी भेट देतात व राष्ट्रीय उत्साहाचा आनंद घेतात. या दिवशी देशा देशातल्या सर्व शाळा व कार्यालयामध्ये सुद्धा प्रजासत्ताक दिन उत्साहाने साजरा केला जातो. देशभक्तीपर सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केले जातात. अशा कार्यक्रमामुळे सर्वांच्याच मनात राष्ट्रप्रेम अधिकच उजळून निघते. आपल्या देशात स्वातंत्र्य दिन व प्रजासत्ताक दिन हे राष्ट्रीय सण अतिशय उत्साहाने साजरे केले जातात. उगवत्या सूर्याला नमस्कार करताना मावळत्या चंद्राला विसरू नका. त्यांच्यामुळे आज हा दिवस पाहिला, त्यांचे त्याग कधीही विसरू नका. आपल्या देशाला स्वतंत्र आणि प्रजासत्ताक करण्यासाठी बलिदान दिलेल्या शूरवीरांना तसेच मातृभूमीचे रक्षण करण्यासाठी डोळ्यात तेल घालून पहारा देणाऱ्या माझ्या भारतीय जवानांना कोटी कोटी प्रणाम. आपण सर्वांनी आपल्या संविधानाचा आदर केला पाहिजे. आपल्या देशाची राज्यघटना ही जगातील सर्वात मोठी लिखित राज्यघटना आहे. आपल्या राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. नको राजशाही, नको हुकुमशाही, संविधानाने दिली आम्हास महान लोकशाही. याच महान लोकशाहीचा स्वीकार करून एक भारतीय नागरिक म्हणून आपल्याला आपल्या संविधानाचा मान राखले पाहिजे, आदर केले पाहिजे व पालन करणे हे आपले कर्तव्य आहे. या प्रजासत्ताक दिनी मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल मी सर्वांना सर्वांचे आभार मानते. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.